मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाचा मोठा धमाका, माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. SANGLI महापालिकेतील अनेक माजी नगरसेवक जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर. समितदादा कदम. भाजप पक्षातून निवडून आलेले माजी उपमहापौर देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्याबद्दल भाजप पक्षाने त्यांच्या निलंबनाची कारवाई केली होती. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी आगामी काळामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये मोठा धमाका होण्याचे सूचक वक्तव्य केले होते. या वक्तव्यानुसार या धमाक्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच भाजप पक्षातले अनेक माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर असल्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यानुसार आज माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी मोठा धक्का देत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केला आहे. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून महायुतीचा झेंडा SANGLI महापालिकेवर लावण्यासाठी प्रयत्न करणार असे आनंदा देवमाने यांनी सांगितलं आहे. प्रतीक देवमाने, शिवाजी देवमाने, अमजद इनामदार, संदीप जाधव, सुनील काळे, रोहित होनमोरे, सिद्धार्थ सातपुते, स्वप्नील बंडगर, राहुल सातपुते, संदेश सातपुते, पृथ्वीराज देवमाने, ठाणेश्वर देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश संपन्न झाला. आणि यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, प्रवीण धेंडे, आनंद सागर पुजारी, डॉक्टर पंकज मेत्रे, योगेश दरवंदर, ओंकार नाईक, सलीम पठाण, बंडू रुईकर, विनायक सरवदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील अनेक माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत. लवकरच मेळावा घेऊन त्यांची नावे जाहीर केली जाणार असल्याची माहिती समितदादा कदम यांनी दिली आहे.
त्यांना सांगावं वाटतं की जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता, त्याचबरोबर आज शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं, ज्यांची स्वयंभू ताकद आहे, असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी आज पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला. पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवअण्णा कुरणे, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला. पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एक चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकींच्या बाबतचे लवकरच जाहीर झालेलं आहे, त्यामध्ये त्या दृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाली आहे, शहरामधली तयारी आम्ही चालू केली. आज आनंदरावांचा नगरसेवक नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला. आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत. योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनसुराज्य शक्ती पक्ष चालवेल. एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे. आज आनंदरावांच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता, तळागाळातला कार्यकर्ता, त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केली, तसंच आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा ऊब आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील. काही चांगली नावं आहेत, काही लोकांची चर्चा चालू आहेत, काही हे पक्ष पातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत, त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढं निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आता येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये ताकदीने जिल्ह्यात लक्ष घालण्याचा निर्णय जनसुराज्य शक्ती पक्षानं घेतलेला आहे. महायुतीतून भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा भाऊ असला, त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांबरोबर एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासाचा पक्षाला विकासासाठी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर जिल्हा नियोजन आणि इतर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि अजितदादा पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकार साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला विकासात्मक समाजाच्या दृष्टिकोनातनं हा पक्ष आणि महायुती पुढे जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे. अजून बरेच व्हायचे आहेत, येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील. फक्त आम्ही ह्यावेळेस सिलेक्शन करून पक्षात प्रवेश घेतोय, सरसकट आम्ही घेत नाही आहे. आम्हाला योग्य लोकांनी योग्य टीम आम्हाला बा बांधायचे, त्यामुळे आमचं तपासण्या करून एक पक्षाची सुकाणू समिती आहे, महादेवांना, पंकज म्हेत्रे, आनंदसागर पुजारी, सर्वच प्रमुख पक्षाची मंडळी आहेत, ते बसून ठरवतात आणि एक चांगला योग्य टीम घ्यायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला.
मी महादेवांना समितदादांच्या मार्फत मी जनसुराज्य पक्षात प्रवेश केलेला आहे अधिकृत. ह्याच्या अगोदरसुद्धा मी समितदादांच्या बरोबरच काम केलेलं आहे, पण मला जनसुराज्य पक्षाची आवड होती पहिल्यापासून. मला असं वाटत होतं की सतत बाबा ह्या पक्षात जावं, त्यामुळे मी निर्णय घेतला स्वतः. मी कुणालाही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमच्या जेव जेवढी माझी जवळची कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना सांगून सगळी म्हणले, दादा तुम्ही कुठेही जावा, आम्ही तुमच्यावर आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्षाची ताकद मी इथं वाढवणार आहे या मिरज शहरात. माझ्याबरोबर आणखी नगरसेवक काही आहेत, पण ते काय म्हणाले थोड्या दिवसांनी करू. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही करा तुमच्या ह्याच्यात, मी प्रवेश करतो. त्यानंतर मा ह्या ह्याच्यानंतर फळीनंतर पहिली फळी म्हणून आपण लवकरच आपल्या नगरसेवकांचा प्रवेश ह्या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे. कारण इथे ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीनपासून नगरसेवक म्हणून काम करतोय. गेली चार टर्न मी ह्या प्रभागात मला लोकांनी निवडून दिले. कोणताही पक्ष बघितलेला नाही, फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे. त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे येतील ते श-, शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.